पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. विवाहबाह्य संबंधातून गर्भवती राहिलेल्या प्रेयसीचं गर्भपात करताना मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावताना प्रेयसीच्या दोन्ही मुलांना इंद्रायणीच्या नदीपात्रात जिवंत फेकून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्याच्या मावळ तालुक्यातून ही धक्कादायक आणि हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. ही संतापजनक घटना 9 जुलै रोजी घडली असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी प्रियकर आणि त्याच्या मित्राला तळेगाव MIDC पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणाबद्दलची अधिकची माहिती अशी की गर्भवती प्रेयसीचा गर्भपात करण्यासाठी 6 जुलै रोजी रुग्णालयात आणण्यात आलं होतं. 6 जुलै रोजी गर्भवती प्रेयसीला आणि तिच्या 5 आणि 2 वर्षीय मुलाला घेऊन प्रियकर गजेंद्र दगडखैर कळंबोली येथे गेला. तेथील अमर रुग्णालयात प्रेयसीचं गर्भपात करण्यात आलं. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्रेयसीचा 8 जुलैला मृत्यू झाला. त्यानंतर गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेने मध्यस्थी करत मृतदेह गजेंद्रचा मित्र रविकांत गायकवाडच्या सोबतीने मावळमध्ये आणला आणि गजेंद्र आणि रविकांतने 9 जुलैच्या अंधारात इंद्रायणीच्या नदीपात्रात हा मृतदेह फेकून दिला. त्यानंतर प्रेयसीची दोन्ही मुलं रडू लागली. आता या दोघांमुळे आपलं भिंग फुटेल या भीतीने निर्दयीपणाचा कळस गाठत कोणतीही दयामया न दाखवता त्यांनी त्या दोन मुलांना त्याच नदीच्या प्रवाहात जिवंत फेकून दिलं. दुसऱ्या दिवसांपासून हे दोघंही काहीच घडलं नाही असे वावरू लागले. दरम्यानच्या काळात प्रेयसीसोबत तिच्या कुटुंबियांचा संपर्क होत नसल्यानं तिच्या कुटुंबियांनी तळेगाव MIDC पोलिसात तिघे हरवल्याची तक्रार दिली. मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. प्रेयसीला गजेंद्रने अनेकदा फोनवरून संपर्क साधल्याचं आणि गजेंद्रने मित्र रविकांतशी त्याच दरम्यान फोनवर अनेकदा बोलल्याचं तपासात समोर आलं. या दोघांची पोलिसांनी अनेकदा कसून चौकशी केली, मात्र दोघेही उडवाउडवीची उत्तरे देत होते. शेवटी पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या आणि दोघांनी घडला प्रकार कबूल केला. तळेगाव पोलिसांनी दोघांनाही बेड्या ठोकल्या असून पुढील कारवाई सुरू आहे.
तुमच्या बातम्या लागल्या पण आमच्याकडे.
आम्हाला न्याय द्या हो साहेब, न्याय द्या. ते लहान पोराचं बघा हो, दोन मुलं लहान लहान आहे.
कोणाचा नंबर असेल तर द्या मला, मी पटकन पाठवतो.
आम्हाला न्याय द्या, आमच्या भावाला न्याय पाहिजे हो साहेब. ते लहान लहान लेकरू आहे, कसं करायचं, त्याचा जीव कसं वाटेल ते टाकले असेल तर. आम्हाला काय नको, न्याय पाहिजे बघा, आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला साहेब, न्याय पाहिजे.
जेवढे पण आहेत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा, बस एवढीच विनंती आमच्याकडून.
आज आम्ही या संपूर्ण लोकांचे पण आभारी आहे की हे लोक आज आमच्या पाठीशी उभे राहिलेत.
सगळ्यांच्या पाया पडतो आम्ही, सगळ्यांच्या पाया पडतो.
आमच्या मागे फक्त आम्हाला वाटत होतं की आम्हीच एकटे आहोत, पण आज ही लोक घरदार सोडून आमच्या बरोबर आलेत.
या गावात आमचं गणगोत कोण नव्हतं, एवढं गणगोत आलंय आमचं.
आज.
माझी बहिणीचं नाव समरीन नेवरेकर. तिला दोन मुलं होती. त्या दोन मुलांचा सुद्धा त्यांनी जीव घेतला. गजेंद्र दगडखेर म्हणून आरोपी आहे, त्यांनी त्यांचा जीव घेतला. जिथे होते तरी त्यांना त्या पाण्यात टाकलं, भोवत्या पाण्यात टाकलं. त्यांना जरा हे नाही वाटलं का, मनाला दया नाही आली. त्याला पण दोन पोरं आहेत, पण त्याला वाटलं नाही का जरा पण काय नाही. फक्त आम्हाला न्याय मिळो आणि लवकरात लवकर न्याय मिळो, लवकरात लवकर त्याला फाशी झाली पाहिजे. आणि त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा, बस एवढीच विनंती आमच्याकडून.
आज आम्ही या संपूर्ण लोकांचे पण आभारी आहे की हे लोक आज आमच्या पाठीशी उभे राहिलेत.
सगळ्यांच्या पाया पडतो आम्ही, सगळ्यांच्या पाया पडतो.
आमच्या मागे फक्त आम्हाला वाटत होतं की आम्हीच एकटे आहोत, पण आज ही लोक घरदार सोडून आमच्या बरोबर आलेत.
या गावात आमचं गणगोत कोण नव्हतं, एवढं गणगोत आलंय आमचं.
आज एवढे थांबले, तेवढ्या पावसात आमच्यासाठी थांबून आमच्यासाठी हे लोक आमच्या बरोबर रडतायत. आज आमच्या आमच्या खांद्याला खांदा लावतात. आम्ही पण या लोकांचे फार फार आभारी आहे. या लोकांचं आयुष्यात या लोकांचा उपकार. फूस लावून पहिले तर तिला जाळ्यात फसवलं, प्रेमात जाळ्यात, आणि तिला फूस लावून परत तिला हे गर्भ आणि ते गर्भ नंतर तिला माहीत पडल्यानंतर ते गर्भ मिटवण्यासाठी, ते संपवण्यासाठी त्याने तिला परस्पर खोटं सांगून, घरात खोटं सांग, आजीकडे जा सांगायला लावलं आणि परत तिला सांगून तिला पिंपरीत उतरून घेतलं आणि पिंपरीत उतरून घेतलं आणि तिला परस्पर गाडीने बसून तिला कळंबोळी ते हॉस्पिटलला नेऊन तिचे परस्पर तिथे त्याने ते गर्भ पाडण्याचा प्रयत्न करत्यावेळी त्या माझ्या मुलीचा मृत्यू झाला आहे. त्यात ते डॉक्टर वगैरे सगळं माहिती असून डॉक्टरने पण आपल्या हलगर्जीपणाने सगळं माझ्या मुलीचं हे केलं. त्यानंतर ती बॉडी तिथून आणून या लोकांनी संमतीने त्यांच्याबरोबर जे पण असतील गजेंद्र बरोबर आणि त्याचे जे पण साथीदार, ह्या सगळ्यांनी ती बॉडी इथपर्यंत आणली. आणून तिला इथे आपल्या इंद्रायणी नदीच्या पात्रात ते बॉडी सुद्धा फेकली. आणि परत साहेब ते त्यांची दोन मुलं रडत असताना, जिवंत असताना त्या दोन मुलांना त्याने पाण्यात टाकलं. आमच्या दोन लहान मुलं, एक माझा 5 वर्षाचा नातू आणि एक 2 1.75 वर्ष, दोघांना त्याने समुद्र पाण्यात पोहत्या पाण्यात टाकलं.
लहान मुलं, अल्पवयीन मुले, लहान मुले.
साहेब काय करू सांगा, असं जिवंत पोहायला त्याने पाण्यात टाकलं. सगळ्यांना कोणाच असं कोण असा माणूस असेल की जो असा दोन लहान पोरांना सहज पाण्यात असं सोडतोय, त्याचा जीव कसं गेला, त्याचं मन कसं नाही वितळलं असेल, त्याचं काळीज कसं पाणी नाही झालं. आमची एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळायला, माझ्या मुलीला आणि त्याच्या दोघांच्या पोरांना लवकरात लवकर न्याय मिळावा. त्याला त्या नराधमाला जेवढी जेवढी या संसारात जी त्याच्यापेक्षा नाही त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त शिक्षा त्याला व्हावी अशी आमचे निवेदन आहे. तर आमचं हे थोडं आमचं निवेदन सगळीकडून करून सरकारला सुद्धा आमचं हेच निवेदन आहे, त्या माणसाला सोडू नका, कसंही कुठल्याही दबावाखाली बळी पडू नका. आमच्या मुलीला आणि तिच्या दोन्ही पोरांना न्याय मिळवून द्यावा, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आम्हाला हीच अपेक्षा आहे. फाशीपेक्षा सुद्धा जास्त काही 100 वेळा त्याला फाशी द्या, हीच आमची अपेक्षा आहे. बघा साहेब, त्याला मोकळं सोडू नका. अशा नराधमाला सोडून उपयोग नाहीये. त्याने आमचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून ठेवलंय. आज त्याचा पण आम्हाला एकच नाही की त्याच्या पण कुटुंबाला, सगळ्या कुटुंबाला शिक्षा व्हावी, आमचे निवेदन आहे बघा साहेब. अजून आणि त्यांच्याच घरात भाड्याने राहतोय 3 वर्षापासून आणि चांगलं व्यवस्थित आमचं त्यांचा संबंध होता, असं कधी वाटलंच नाही. आणि मी स्वतः बाहेर देशात कामाला आहे. मी त्यांना यायचो त्यावेळेला त्यांना सांगून त्यांना स्वतः त्याला गजाननला भेटून सांगायचो, दादा बघा माझ्या पोराकडे लक्ष द्या, माझ्या मुलांकडे लक्ष द्या, सगळ्यांकडे लक्ष द्या. हो दादा जावा तुम्ही, आम्ही आहोत ना, आम्ही आहोत ना, आमचं घर, तुमची मुलं काय आमची मुलं काय, घरात कुटुंबासारखी. एवढं मी त्यांना भावासारखं विश्वास ठेवलं होतं. एक भावापेक्षा जास्त त्याला मी मानत होतो त्या लोकांना, आणि त्यांनीच माझा गळा कापला. एक विश्वास ठेवला होता मी त्यांना आणि मी माझ्या कुटुंबाला त्यांच्या स्वाधीन करून बाहेर परदेशी जात होतो. आज त्याच कुटुंब त्या लोकांनी माझा विश्वासघात करून माझ्या मुलीचा गळा कापला, माझ्या नातवंडाला.
घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि एकदम निर्घृण केलेली हत्या आहे आणि त्या नराधमाला जास्तीत जास्त जी काही शिक्षा देता येईल ती शिक्षा द्यावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. तरी ती शिक्षा या पोलीसवाल्यांनी किंवा या आयुक्तालयात जे काही आहेत त्यांनी सगळ्यांनी त्या आरोपींना एकत्र घेऊन त्यांना जी काही शिक्षा देता येईल ती शिक्षा त्यांनी द्यावी अशीच आमची एवढी अपेक्षा आहे. आणि त्यांची फॅमिली पण तीच अपेक्षा आहे की त्यांनी त्या काही लोकांच्या प्रेशरमध्ये येऊन किंवा त्यांच्या नाही का अंडर कोई पॉलिटिकल लोक असतील त्यांच्या प्रेशरमध्ये येऊन त्यांनी ही कारवाई थांबवावी नाही आणि त्यांची जी दोन लेकरं, त्यांची मुलगी जी वाहून गेली आहे त्यांचं शोधकार्य करून त्यांना त्यांच्या ताब्यात द्यावं आणि त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी.
धोखा होएला है, बहुत बड़ा धोखा करेला है। दो छोटे छोटे बच्चे थे, उसको ले जाके नदी में फेंक डाले। बच्चों को भी, जिंदा बच्चों को पानी में डाल दिया। ऐसा कैसा आदमी होगा वो? वो आदमी को सजा चाहिए। गजेंद्र दगड़खेर को ऐसी सजा दो कि वो किसी के साथ, दूसरे के साथ नहीं करना चाहिए। आज मोहल्ले में हमारे सब लोग रहते, वो दूसरे बेटी के साथ ये नहीं चीज करना चाहिए। इसको छोड़ना ही नहीं चाहिए, इसकी फांसी की सजा।
दिनांक 11 जुलै 2024 रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल झालेली होती. सदर तक्रारीमध्ये एक विवाहित महिला आपल्या दोन मुलांसह बेपत्ता असल्याचे तक्रारदारांनी सांगितलेले होते. सदर मिसिंगच्या तपासामध्ये विवाहित महिलेचे एका इसमासोबत प्रेमसंबंध होते आणि त्यामधून ती प्रेग्नंट असल्याचे दिसून आल्याने तिच्या प्रियकराच्या सांगण्यावरून ती प्रियकराच्या मित्रासोबत कळंबोली, जिल्हा ठाणे या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी गेलेली होती आणि त्या ठिकाणी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर प्रियकराच्या मित्राने तो मृतदेह व तिच्या दोन मुलांना परत तळेगाव दाभाडे या ठिकाणी घेऊन आला आणि प्रियकराच्या मदतीनं त्या दोघांनी मिळून, प्रियकर आणि प्रियकराचा मित्र या दोघांनी मिळून सदर महिलेचा मृतदेह नदीमध्ये फेकून दिलेला आहे. त्याचबरोबर ही घटना पाहत असताना महिलेची दोन्ही मुलं रडत होती आणि त्यामुळं या दोन्ही मुलांनाही जिवंतपणे पाण्यामध्ये या दोन आरोपींनी फेकून दिलेलं आहे. सदर दुर्दैवी घटनेच्या अनुषंगानं दोन्हीही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पोलीस न्यायाधीशासमोर हजर केलं असता त्यांना 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे.
ही घटना नेमकी समोर कशी आली आणि उजेडात कशी आली?
सदर मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान बेपत्ता महिलेचे CDR तपासणी केली असता त्यामध्ये हे जे संशयित आरोपी आहेत यांच्याकडे पोलिसांनी विचारपूस केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी नंतर सदरचा प्रकार केला.
महिलेच्या घरात कोण कोण असतं आणि ती महिला नेमकी तळेगाव दाभाडे या ठिकाणी कशा पद्धतीने राहत होती?
नमूद मृत महिला ही मागील 2 वर्षापासून आपल्या आईवडिलांसोबत वराळे या ठिकाणी राहत होती आणि तिच्या नवऱ्यासोबत तिचे फॅमिली डिस्प्यूट असल्यामुळं ती आईवडिलांकडे राहत होती. आणि जी मुलं आहेत, एक 5 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 2 वर्षाचा मुलगा.